नमस्कार मंडळी, आज आपण बघणार आहोत गौरी गणपती स्पेशल तोंडात टाकताच विरघळणारी शंकरपाळी. ह्या शंकरपाळ्या अगदी बिस्किटांप्रमाणेच खुसखुशीत होतात. शंकरपाळ्या बनवण्याची अत्यंत सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितलेली आहे. ह्या पद्धतीने तुम्ही शंकरपाळ्या केल्यास 101% तुमची शंकरपाळ्या ह्या खुसखुशीतच होतील. प्रत्येकीकडे मेजरिंग कप किंवा वजन काटा नसतो, त्यामुळे मी इथे आज तुम्हाला वाटीच्या प्रमाणात सगळे जिन्नस सांगणार आहे. आपण इथे 3 वाटी मैदा घेणार आहोत. त्यात आपण 2-3 चिमूटभर मीठ टाकून घेणार आहोत. कधीकधी मैद्यामध्ये गुठळ्या होतात, चाळल्यानंतर त्या गुठळ्या फुटल्या जातात आणि मैदा आपला हलका होतो, त्यामुळे मैदा हा नेहमी चाळूनच घ्यायचा. आता आपण एका पातेल्यात ज्या वाटीने मैदा मोजला होता त्याच वाटीने 1 वाटी पाणी घ्यायचं आहे आणि अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. तुम्ही जास्त गोड खात असाल तर तुम्ही इथे पाऊण वाटी साखरसुद्धा घेऊ शकता. आता हे पाणी आपल्याला साखर वितळेपर्यंत गरम करून घ्यायचं आहे. लक्षात घ्या, आपल्याला इथे पाक करायचा नाही, साखर वितळेपर्यंतच आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. बघा, इथे साखर पूर्णपणे वितळलेली आहे. आता गॅस बंद करून पाणी थंड करून घ्यायचं आहे. पाणी थंड होतंय तोपर्यंत आपण ज्या वाटीने मैदा मोजला होता त्याच वाटीने अर्धा वाटी तूप घ्यायचं आहे आणि हे तूप आपण गरम करून घेणार आहोत. हे बघा, तूप चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता हे तूप आपण पिठात टाकून घेणार आहोत. तूप जास्त गरम आहे त्यामुळे पहिल्यांदा चमच्यानेच वर खाली करून घ्या. आता आपल्याला दोन्ही हातांचा वापर करून हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. असं केल्यास तूप सगळ्या पिठाला चांगलं लागलं जातं. चोळून झाल्यानंतर पीठ हातात घट्ट दाबून बघा, जर तो गोळा तुटत नसेल, आकार धरून राहिला तर समजायचं की तूप व्यवस्थित मिसळलंय. आता आपण जे साखरेचं पाणी केलं होतं ते पाणी थोडं थोडं टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. आपल्याला पीठ खूप मऊ मळायचं नाहीये, घट्टसर असं पीठ आपल्याला मळायचं आहे. आणि पाणी थोडं थोडं करूनच टाका. जास्त पाणी टाकलं की शंकरपाळी तेलात जास्त तेल शोषतात. हे बघा, आपल्या पिठाला हे पाणी बरोबर पुरले आहे. परंतु तुम्हाला पीठ मळताना जास्त त्रास होत असेल किंवा पीठ खूप घट्ट झालं असेल तर तुम्ही त्यात 4-5 चमचे दूध घालू शकता. हे बघा, आपण घट्टसर असा पिठाचा गोळा मळून घेतला आहे. आता आपल्याला हे पीठ 20 ते 25 मिनिटे झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं मुरलं जातं आणि आपली शंकरपाळी खुसखुशीत होते.
आपलं पीठ चांगलं मुरलं आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या लाटून घेणार आहोत. आपल्याला एक मोठा पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि जाडसर असा लाटून घ्यायचा आहे. खूप पातळही लाटायचा नाही, नाहीतर तळताना त्या कडक होतात आणि खूप जाड पण लाटायचं नाही, नाहीतर आतून कच्च्या राहतात. मध्यम जाडीच्या इथे आपल्याला लाटून घ्यायच्या आहे आणि लाटून झाल्यावर लगेचच आपल्याला कापायला घ्यायच्या आहे आणि तळायच्या देखील आहे. इथे बघा, एक जाडसर अशी पोळी लाटून घेतलेली आहे. पोळीच्या कडा ह्या काढून घेतलेल्या आहे आणि स्क्वेअरमध्ये शंकरपाळ्या कापून घेतलेल्या आहे. हे बघा, या जाडीची तुम्हाला शंकरपाळी ठेवायची आहे. आता आपण तेल गरम करायला ठेवले आहे. आपल्याला तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही, मध्यम गरम असे आपले तेल पाहिजे. खूप गरम तेलात शंकरपाळी टाकल्यास बाहेरून पटकन तांबूस होईल, पण आतून कच्ची राहील आणि खूप थंड तेलात टाकल्यास शंकरपाळ्या जास्त तेल पितात. आपल्याला थोड्या थोड्या शंकरपाळ्या टाकून घ्यायच्या आहे. जास्त शंकरपाळ्या एकदम टाकू नका, तेलाचं तापमान पटकन खाली येतं आणि शंकरपाळ्या तेलकट होतात, त्यामुळे थोड्या थोड्याच टाका. लगेचच शंकरपाळ्या हलवू नका, नाहीतर शंकरपाळ्या तुटतील. अर्धा मिनिटं तरी शंकरपाळ्या हलवू नका. त्यानंतर आपल्याला हळूवारपणे शंकरपाळ्या हलवायच्या आहे आणि थोड्या थोड्या वेळानंतर शंकरपाळ्या हलवत राहा, म्हणजे शंकरपाळ्यांना एकसारखा कलर येतो. लक्षात घ्या, आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरच शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्यांना गुलाबीसर कलर आला की लगेचच काढा. जास्त वेळ ठेवले तर शंकरपाळी कडक होते. शंकरपाळ्या बाहेर काढल्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्या, मगच डब्यात भरा, म्हणजे कितीही दिवस त्या खुसखुशीत राहतात. तुम्ही इथे बघू शकता प्रत्येक शंकरपाळी किती टम्म फुगलेली आहे. खरं सांगायचं तर शंकरपाळ्या करणे अत्यंत सोपं आहे. तुम्ही सगळे जिन्नस योग्य प्रमाणात घेतल्यास तुमचे शंकरपाळे कधीही फसणार नाही. तुम्हाला इथे एक शंकरपाळी तोडून दाखवते. बघा किती खुसखुशीत अशी शंकरपाळी आपली झालेली आहे. ही शंकरपाळ्यांची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदी रहा.